करतो तुझी कामना. आज या घोराडमध्ये तुझी कामना जरी मी पूर्ण केली नाही तर माझी शाहिरी काही कामाची नाही. म्हणून माझं गाणं आहे, मी पूर्ण करतो तुझी कामना, पण थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. मी पूर्ण करतो तुझी कामना. ओ एंजल मॅडम, मी पूर्ण करतो तुझी कामना, पण थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. फाटल्यावर बाई तू किती जाकशील ग, देईल तुला इतका तू दम टाकशील ग. फाटल्यावर बाई तू किती जाकशील ग, देईल तुला इतका तू दम टाकशील ग. मग म्हणशील तू मला थांबना ग. पण बाई मी मारोती शाहीर होय, मी टाकाले गेलो तर बाहेर काढत नाही. पूर्णपणे जेव्हा माझं पूर्ण जाते तेव्हाच मी काढतो, तोपर्यंत काढत नाही. म्हणून घाई करू नको, सामना असा चांगला रंगला पाहिजे. फाटल्यावर बाई तू किती जाकशील ग, देईल तुला इतका तू दम टाकशील ग.
मग म्हणशील तू मला थांबना, मग म्हणशील तू मला थांबना, पण थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. मी पूर्ण करतो तुझी कामना, पूर्ण करतो तुझी कामना, थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. काय सांगू दादा या बाईच्या जातीला, काय सांगू दादा या बाईच्या जातीला, आणि पडल्यावर पाणी गंध सुटते हिच्या मातीला. बाई वाईट बोलणार नाही,
नाही वाईट बोलून राहिले का तुम्ही?
शेर माझा वाईट नाही आहे,
समजावून सांगा ना.
कारण आकाशातलं पाणी जेव्हा धरतीवरती पडते तेव्हा धरतीची सुगंध येते, लक्षात ठेव. म्हणून काय सांगू दादा या बाईच्या जातीला, आणि पडल्यावर पाणी गंध सुटते हिच्या मातीला. तुम्ही सांगा माझे मायबाप हो, हे बाई बाजावर नाही निजली का? तुम्ही सांगा हे एंजल बाई बाजावर नाही निजली का? आणि आज दिवसभर दुय्यम होईल तर हिची साडी नाही भिजली का? पायातील पैजाना वाजे छमा छमा, नसलीच एंजल करू नको तम तम. पायातील पैजमा वाजे छम छम, आणि नसलीच बाई करू नको हो तम तम. कारण आज थोडस गेला, पूर्ण जात आहे, लक्षात ठेव.
पायातील पैजण वाज छमाछम, नसलीचा बाई करू नको तम तम. मग फुटेल तुला हा घामना. कारण काम करते वेळेस तुला घाम फुटणार आहे, तुलाही घाम फुटणार आहे, मलाही घाम फुटणार आहे. आणि चांगला जेव्हा घाम फुटल तेव्हा केल्यासारखं वाटत. पायातील पैजण वाज छमाछम, नसलीच बाई करू नको तम तम. मैं जैसा गाता हूँ इसमें भी, मैं जैसा गाता हूँ इसने भी मेरे साथ वैसा गाना गाना चाहिए. और तमाशा करना आई है तो शाहिरी भी अच्छी करना है चाहिए. मग फुटेला तुला घामना, मग फुटेला तुला घामना, थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. पूर्ण करतो तुझी कामना गे, पूर्ण करतो तुझी कामना, थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. शाहिरा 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 शाहिरा. काम टाकल्यावर बाईचं पैजण हलणारच आहे.
काय म्हणाले?
काम टाकल्यावर अहो तमाशाचा काम टाकल्यावर पाय हलणारच आहे.
कोणता काम?
तुम्ही नाचल्यावर घुंगरू वाजणारच आहे.
हो ना.
मग तसं काम टाकल्यावरच बाईचं पैजण वाजणार की नाही?
असं आहे का?
मग तेव्हा काम केल्यासारखं वाटलं.
हो का? असं आहे का?
आता कसा मला घाम फुटला तसा आता एंजलबाईलाही घाम फुटला पाहिजे खालतून वरतपर्यंत.
हो ना. कुठे वा?
अहो कोठे बैताड झालीस का? खालतून वरतपर्यंत बाईला घाम फुटला पाहिजे.
अहो, खालतून कोठून
हा, नखापासून तर केसापर्यंत फुटला पाहिजे.
असं फुटला पाहिजे.
मग केसाच्या अंदर गेला पाहिजे, तेव्हा केल्यासारखं वाटत. ऐक समोर काय म्हणतो. खुद ही आप इसको समझ लो, खुद ही आप इसको समझ लो, ये बाई किस बात पे माहिर. खुद ही आप समझ लो, ये बाई किस बात पे है माहिर. केवल हाथ में चंग लेने से कोई बनता नहीं शाहीर. हलवशील बाई, तडपशील हात पाय, मग चालणार नाही तुझा कोणता उपाय. हलवशील बाई हात पाय, हलवशील हात पाय, तडपशील बाई, मग चालणार नाही तुझा इथे कोणता उपाय. तडपशील बाई, हलवशील हात पाय, चालणार नाही तुझा कोणता उपाय. शाहीर मारुतीला म्हणे थांबना, शाहीर मारुतीला म्हणे थांबना, पण थोडा रंगू दे ग सामना, थोडा रंगू दे ग सामना. शाहिरा, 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 शाहिरा.